की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहेत तेच माझ्या मनात आहे ते तसं भेटेल बाळासाहेब उद्धव साहेब असं म्हणाले की मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद घेतात अशी प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती तेव्हा मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते त्याच्यावर मी असं म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहेत तेच माझ्या मनात आहे ते बाळासाहेब घडील तो काळ होता त्या काळात त्यावेळेला आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असत आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वेळ आणि वेळ नेहमीच येत असते ना वेळ कधी नसते असत नाही कुठे वेळ कधी वाईट असते काय आणि महाभारतात एक वाक्य आहे समय बडा बलवार होत आहे वाक्यात बरेच काही अर्थ असतात तज्ञाच्या आयुष्यावर ते सकारात्मक बोलतात पण एकीकडे अशाही चर्चा सुरू आहेत की एकनाथ शिंदेना देखील राजसाहेबांसोबत युती करायची तर दुसरीकडे राज फडणवीस साहेब पण त्यांना भेटायत हॉटेलमध्ये काय नेमकं सुरू मनसेच्या मनात हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय पण मला अजून उत्तर सापडत नाही तुम्हाला नक्की देईन त्याची दे चिंता करू नका <laughs> मी त्या विषयावरती बोलणार नाही कारण ते पण एक पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि राज ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखांचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही ते दोन पक्ष दोन प्रमुख आहेत त्यामुळे त्याच्यावरती बोलणं उचित साहेब पातळीवर चर्चा सुरूच आहेत मात्र स्थानिक पातळीवर सुद्धा आता आपल्याच बाजूला जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा दिसून येत आहेत ही त्या दृष्टीनं चालू झालेली नांदी बनता येईल का तुमच्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये द्यावा लागतो त्याला सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो इकडे चार आमदार पण मी माझ्या नेतृत्वाकडे निवडून आणले होते त्यातले एक मंत्री पण झाले होते आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिवायचे संबंध होतो आणि तिथं माझ्या कुटुंबातील लोक होते आहेत आणि त्यामुळे त्यांना बाळा नांदगौर आल्यानंतर ते नेहमीच येतात मला भेटतात किंवा मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात सगळ्या महाराष्ट्रातून येतात तर सोलापूरमध्ये एक विशेष प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही आहेत कायम राहणार आहे त्यामुळे ती सगळी मंडळी येऊन भेटत असतात आमच्या प्रताप पण या ठिकाणी आले ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण तर तुम्हीच मला केला होता तुम्ही साहेबांना सांगून केला होता त्या काही जुड्या आठवणी असतात त्याच्यामुळे ते आले होते ते भेटायला येतात प्रेमाने येतात मराठी माणसं एकत्र येऊ नये म्हणून मालक आणि मालकाची नोकर प्रयत्न करतात असं साहेब म्हणतात आपल्याला वाटतं असं की मराठी म्हणालो की ते पक्षप्रमुख त्यांना काय बोलायचं ते बोलते आम्ही आपल्याला विषयावरती नाही बोलू शकत